देशाच्या शहराच्या विकासात आपले महत्त्वाचे महत्त्वपूर्ण योगदान देणारी दळणवळण यंत्रणा हा एक महत्त्वाचा घटक आहे. 24 तास अखंड रस्त्यावर जीवन जगणाऱ्या या घटकाबाबत शासनाची मात्र उदासीन भूमिका राहिली आहे. अशात शासनानं न्यायालयीन स्थगिती होती असा एक निर्णय 7 वर्षानंतर परिवहन मंत्रालयानं पुन्हा लागू केला. यात वाहनास योग्य प्रमाणपत्र अर्थात फिटनेस सर्टिफिकेटसाठी विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये शुल्क आकारण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाविरोधात सर्वत्र तीव्र पडसाद उमटले. अशात शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी मुंबईला जाऊन परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांची मुंबई कार्यालयात भेट घेऊन त्यांना वाहनधारकांच्या अडचणीबाबत माहिती करून दिली. हातावरचा हा घटक असल्यानं अनेक वाहनधारकांना विलंब शुल्क देणं अडचणीचं ठरत आहे. म्हणूनच हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी त्यांनी केली होती. याची दखल राज्य शासनानं घेत आज विधानसभेत मंत्री दादा भुसे यांनी हा निर्णय मागे घेण्याचं जाहीर केलं. यापुढे फिटनेस सर्टिफिकेटसाठी विलंब शुल्क लागणार नाही असंही त्यांनी म्हटलं आहे.
रिक्षा टॅक्सी चालक यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातला सहानुभूतीने विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटनेचं जे काही निवेदन होतं त्या निवेदनाची गंभीरपणे दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये हे 50 रुपये प्रतिदिन विलंब शुल्क आजपासून रद्द करण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, ऑटो रिक्षा टॅक्सी चालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त शुल्काच्या बाबतीत निवेदनं प्राप्त झालेली होती. मोटार वाहन नियमातील राज्य शासनास प्राप्त अधिकाराच्या आधारे विलंब शुल्काबाबत वाहनधारकांना दिलासा देता येईल का याबाबत कायदेशीर बाबींची तपासणी करण्यात आलेली होती आणि याच्यासाठी लागणारा कालावधी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या 15 वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्याच्या नंतर प्रतिदिन 50 रुपये जे काही विलंब शुल्क आकारण्याचा निर्णय होता, पुढचे आदेश येईपर्यंत याला स्थगिती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे.
त्यामुळे शिवसेना प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद, श्रमिक सेनेचे सुनील बागुल, बाळा पाठक आदींच्या प्रयत्नाला यामुळे यश आल्याचं दिसून आलं. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.